आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशभरात आज पंधरावा मतदार दिन साजरा केला जात आहे. Nothing like voting, I vote for sure हा या वर्षाच्या मतदार दिनाचा विषय आहे. या औचित्यानं आज नवी दिल्लीत आयोजित मुख्य कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सहभागी होतील. निवडणूक प्रक्रियेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या राज्य तसंच जिल्हाधिकाऱ्यांना सर्वोत्तम प्रक्रिया पुरस्कार देऊन राष्ट्रपतींच्या हस्ते गौरवण्यात येणार आहे. दरम्यान मतदार दिनानिमित्त आज सर्वत्र मतदार जनजागृती फेऱ्यांसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात सहभागी होत असलेले राष्ट्रीय छात्र सेना म्हणजेच एनसीसीचे छात्र, राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक आणि चित्ररथांच्या कलाकारांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल आपल्या निवासस्थानी संवाद साधला. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी सर्व नागरिकांनी अत्यंत जबाबदारीनं आपली कर्तव्य पार पडणं आवश्यक आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. सर्वच सहभागींनी विविध राज्यांच्या लोकांशी संवाद साधून एक भारत श्रेष्ठ भारत भावनेला बळकटी द्यावी, असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी दोन पूर्णांक शून्य योजनेमुळे पुढील दोन वर्षात कार्यरत होणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पांमुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा होणार असून घरगुती ग्राहक, औद्योगिक ग्राहक यांनाही मोठा फायदा होणार आहे. सौर ऊर्जा प्रकल्पांमुळे आगामी पाच वर्षात शंभर युनिटपर्यंत वीज वापर असणाऱ्या घरगुती ग्राहकांसाठीचे वीज दर पाच रुपये सत्याऐंशी प्रति युनिटपर्यंत तर एकशे एक ते तीनशे युनिट वापर असणाऱ्या घरगुती ग्राहकांसाठीचे दर अकरा पूर्णांक ब्याऐंशी रुपये प्रति युनिटपर्यंत टप्प्याटप्प्यानं कमी होतील. एक एप्रिलपासून महावितरणच्या घरगुती ग्राहकांना दर कपातीचे लाभ टप्प्याटप्प्यानं मिळू लागतील, अशी माहिती महावितरणचे स्वतंत्र संचालक विश्वास पाठक यांनी काल दिली. नागपूर शहर पोलिसांच्या पुढाकारातून आज सकाळी टायगर रन या मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं. सायबर क्राईम तसंच ड्रग्ज विरोधात लोकांमध्ये जनजागृती होण्यासाठी या टायगर रनचं आयोजन करण्यात आलं होतं. यात शालेय तसंच महाविद्यालयीन विद्यार्थी, पोलीस आणि अन्य विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. भारत आणि इंग्लंड संघात दुसरा टी ट्वेंटी क्रिकेट सामना आज होणार आहे. चेन्नईच्या एम ए चिदंबरम मैदानावर संध्याकाळी सात वाजता सामन्याला सुरुवात होईल. नागपुरात आज पंधरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण संध्याकाळी सव्वा सहाला ऐकू शकाल. तत्पूर्वी सहा वाजता प्रादेशिक बातमीपत्र ऐकता येईल.